shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत भोगी. संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. तसेच भोगी या शब्दाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलवतात आणि जर ते शक्य नसेल तर त्या पदार्थांचा शिदा तिच्या घरी दिला जातो. तर यालाच भोगी असे म्हटले जाते. भोगी हा सण साजरा करण्यामागे अनेक कथा सांगितल्या जातात. त्यामधील एक कथा म्हणजे बघा, असं म्हटलं जातं की या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली जाते. ती पिकं वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो आणि या सर्व मोसमात शेतकरी राजा भोगीची भाजी आणि तीळ लावलेले भाकरीचा आस्वाद जो आहे तर तो घेत असतो. बऱ्याच ठिकाणी या भाजीला खेंगट देखील असे म्हटले जाते. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून ही भोगीची भाजी बनवली जाते. आता ही भाजी बनवत असताना आपल्याला चुकूनही एक भाजी जी आहे तर ती अजिबात घ्यायची नाही. जर आपण भोगीची भाजी बनवताना या एका भाजीचा वापर केला तर आपल्याला वाईट भोग जे आहे तर ते भोगावे लागतील. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल, यामुळे घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही येऊ लागेल. तर अशी कोणती एक भाजी ही आपल्याला भोगीची भाजी बनवताना घ्यायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या भोगीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नान जे आहे तर ते केले जाते. आपण दिवाळीमध्ये सुद्धा अभ्यंग स्नान जे आहे तर ते करत असतो. तसेच या सणाला सुद्धा म्हणजे भोगीच्या दिवशी सुद्धा अभ्यंग स्नान जे आहे तर ते केले जाते. जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा. जर नसेल शक्य तर तुम्ही घरच्या घरीच ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. आणि या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे पांढरे तीळ. तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे.
हे स्नान केल्याने आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होते. त्याचबरोबर सर्व वाईट कर्म, वाईट भोग, अडचणी ह्या देखील नष्ट होतात. म्हणून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी चिमूटभर पांढरे तीळ आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान हे करायचं आहे. त्याचबरोबर हे स्नान करत असताना आपल्याला केस देखील धुवायचे आहेत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी केस हे धुतले जातात, म्हणून स्त्रियांनी अवश्य या दिवशी केस जे आहे तर ते धुवायचे आहेत. यानंतर ना आपल्याला स्वच्छ कपडे जे आहेत तर ते देखील परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही फाटके कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. चांगले नवीन कपडे जे आहेत तर ते आपल्याला परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी नवीन लग्न झालेली मुलगी असेल तर तिने माहेरी जायचं आहे. भोगीचा हा जो सण आहे तर हा सण माहेरी जाऊन साजरा केला जातो. त्यामुळे नवीन लग्न झालेल्या मुलींनी अवश्य या सणाला आपल्या माहेरी जायचं आहे. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी आपलं घर, अंगण जे आहे तर ते आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. घरासमोर तुम्हाला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. कारण हा जो सण आहे तर हा आपल्या हिंदू धर्मामधील अतिशय महत्त्वपूर्ण सण मानला जातो. आणि तुम्ही आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडून ऐकलं सुद्धा असेल की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून घरातील सर्वांनी भोगीच्या भाजीचा आस्वाद जो आहे तर तो आपल्याला आवर्जून घ्यायचा आहे. कारण भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्व देखील तितकंच आहे. आता ही भोगीची भाजी बनवताना खास करून कोणत्या भाज्या घेतल्या जातात, कोणत्या भाज्यांचं जास्त महत्त्व आहे ते आपण अगोदर पाहूया. तर ही भोगीची भाजी बनवताना यामध्ये वाटाण्याच्या शेंगा म्हणजे ज्याला आपण मटार म्हणतो, त्याचबरोबर गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ, बटाटा, मेथीची भाजी या सर्व भाज्या एकत्रित करून ही भोगीची भाजी तयार केली जाते. आणि या भोगीच्या भाजीमध्ये तीळ जे आहेत म्हणजे पांढरे तीळ जे आहेत तर ते अवश्य घातले जातात. त्याशिवाय ही भोगीची भाजी जी आहे तर ती तयार होत नाही. या भोगीच्या भाजीसोबतच तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. बाजरीची भाकरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे, ज्यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते उबदार राहते. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपल्याला कुठली एक भाजी जी आहे तर ती घ्यायची नाहीत. तर बघा, या भोगीच्या दिवशी आपल्याला ही भाजी बनवत असताना त्यामध्ये चुकूनही कांदा आणि लसूण जो आहे तर तो आपल्याला वापरायचा नाही. कांदा आणि लसूण विरहित आपल्याला ही भोगीची भाजी जी आहे तर ती बनवायची आहे.
कारण या भोगीच्या भाजीचा नैवेद्य जो आहे तर तो देवांना दाखवला जातो आणि हे तामसिक पदार्थ मानले जातात, त्यामुळे आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण हा वापरायचा नाहीत. त्यासोबतच या भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला मुळा जो आहे तर तो सुद्धा वापरायचा नाहीत आणि कोबी देखील आपल्याला वापरायचा नाही. तर ह्या ज्या चार भाज्या आहेत तर ह्या आपल्याला या भोगीच्या भाजीमध्ये चुकूनही वापर करायचा नाही. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेल्या आहेत आणि पौर्णिमेच्या दिवशी मसूर डाळीचं सेवन केलं जात नाही. जर तुमच्या घरामध्ये खिचडी बनवणार असेल तर त्या खिचडीमध्ये मसूर डाळीचा वापर तुम्ही अजिबात करू नका किंवा इतर पदार्थांमध्ये तुम्ही मसूर डाळ वापरणार असेल तर ती देखील तुम्ही वापरू नका. जेव्हा तुम्ही ही सकाळी भोगीची भाजी बनवणार आहे तर ही भाजी बनवण्यापूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वच्छ स्नान करायचं आहे, केस धुवायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला ही भाजी आणि भाकरी बनवायची आहेत, कारण याचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो, त्यामुळे आपण स्नान करूनच हा पदार्थ जो आहे तर तो बनवायचा आहे. जेव्हा तुम्ही ही भोगीची भाजी बनवणार आहे तेव्हा पहिली भाकरी आणि थोडीशी भोगीची भाजी ही तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ही भाकरी जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहेत. तुमची घरची गाय असेल किंवा शेजारची असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही भा भाजी आणि भाकर जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहेत. या दिवशी गाईला घास देणे अत्यंत शुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भोगी जी आहे तर ती साजरी करायची आहेत. काही नियमांचं पालन जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.